पुसदच्या दोन नागरिकांनी अवैध देशी कट्टा हैदराबादच्या एका तरुणाला विकल्याची घटना समोर आली आहे. ही घटना वसंतनगर पोलिसांच्या कारवाईतून समोर आली. जिवंत दोन काडतुसांसह अवैध देशी कट्टा जप्त करण्याची मोठी कामगिरी वसंतनगर पोलिसांनी केली आहे. पुसद शहरातील वसंतनगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की एक संशयित इसम मेडिकेअर हॉस्पिटलच्या मागे वार्को सिटी भागात कमरेला गावठी कट्टा लावून फिरत आहे अशी माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मोहम्मद मझहर उद्दीन मोहम्मद नियाजुद्दीन, राहणार हैदराबाद असं याचं नाव आहे. त्याच्याकडे एक गावठी बनावटीचं पिस्तल आणि 2000ची जिवंत काडतुसं असा मुद्देमाल आढळून आला. हा देशी कट्टा अमजद खान सरदार खान आणि सरदार खान अमीरुल्ला खान यांच्याकडून 2 वर्षापूर्वी खरेदी केल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. या तीनही आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
2000 ते 21:40 वाजेच्या दरम्यान आम्हाला मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत एक संशयित इसम हा मेडिकेअर हॉस्पिटलच्या पाठीमागे वार्को सिटीच्या भागात कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असल्याबाबत माहिती मिळाल्याने आम्ही तसेच आमच्यासोबतचे पोस्टे वसंतनगरचे गुन्हे शोध पथकाचे पोहेका अशोक चव्हाण, मुन्ना आडे, पोना संजय पवार व पोना सलीम शेख अशांसोबत जाऊन पंचासह सदर भागात तपासले असता एक इसम संशयितरित्या मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक पवनजी बनसोड सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय पियुषजी जगताप साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब, पोलीस निरीक्षक आनंदसिंग सोनवणे साहेब, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच माननीय पोलीस निरीक्षक प्रवीण नाचनकर साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.